कापसाला. आणि या 4 दिवसात समजते आपल्याला खत कमी व्हायला की जास्त व्हायला. काही काही शेतकऱ्याला विचारतो खत टाकायचं कसं, तर पानं पिवळे पडले की टाकायचं म्हणते. पानं पिवळे केव्हा पडतील आणि खत केव्हा टाकावं? आणि त्याच्यामुळं खर्च खूप जास्त वाढला. 14 फळ फांद्या आपण तर दोन बोटं बसायला पाहिजे आणि 14 फळ फांद्याच्या पुढे तीन बोटं बसायला पाहिजे. ही झिगझॅग सारख्या फांद्या सोडतो ना, 14 फळ फांद्यापर्यंत झाड बालावस्थेत असते आणि 14 फळ फांद्याच्या पुढं झाड जवानीत येते. जवानीत म्हणजे काय झाले की याच्या जी मुळं हातात खूप तंतुमुळे हातात ना, लांब पसरते. त्या लांब पसरल्या की काय होते की खतं जास्त घेते. त्याला आपण वाढीची अवस्था म्हणतो. वाढीच्या अवस्थेमध्ये तीन बोटं बसलं पाहिजे. जर उदाहरणार्थ आता नेहमी ठराविक आपण झाडापाशी पाहायचं ना, प्रत्येक शेतात जायचं काम नाही, त्याला बोलायचं, झाड नक्की बोलते ना. नंतर चार जर बोटं बसलं त्याच्यात फळफांदीत अंतर, तर आपलं युरिया जास्त झालं म्हणून समजायचं. दोन बोटं बसलं तर युरिया कमी झालं. जसं आता तुम्ही तितक्या लांबून आले ना गाडीनं, तर तिचं जे मीटर आहे तिचं ते डिस्टन्स फळफांद्या म्हणजे 1 मीटर समजा, तर हे युरिया समस्या. दोन बोटं झालं युरिया कमी झाला, त्यावेळेस युरिया वाढायचा. चार बोटे झाले तर युरिया जास्त आला. काय काय शेतकऱ्याचे असे टिचूचे ढेसे पडतात 6 इंचाचे, आणि अशा वेळेस शेतकरी काय म्हणतात, काय जोरदार प्लॉट आहे, ढेसेच्या ढेसे काढायला म्हणतात नाही. ढेसेच्या काढणारा प्लॉट चांगला नाही, कारण आपला अति जास्त खत झालं म्हणून समजायचं. अति म्हणजे खूपच जास्त फर्टिलायझर. आता NPK हे तीन मूळ अन्नद्रव्य आहेत की नाही महत्वाचं. आता शेतकऱ्याला मूळ अन्नद्रव्य समजलं नाही, त्याच्या पुढे मायक्रोन्यूट्रिएंट टाकायले ते तर कोणालाच माहित नाही. आणि मग काही काही शेतकऱ्याचं कसं म्हणणं पडते की स्फुरद DAP वगैरे त्याला जास्त टाकतात ना, आणि DAP शिवाय खतच पटत नाही आमच्या तिथं. DAP जास्त झाली, स्फुरद जास्त आली की याचे जे पानं आहेत की नाही एकदम पळसाच्या पानासारखे, एरंडाच्या पानासारखे पडतात, ऐक नाही. आणि नंतर मग ते पानं जर मोठे झाले, त्याचे जे पातं फुल बोंड आहे की नाही, याच्यात ताकद नाही लागता, त्या पानात ताकद जास्त लागते. आणि मग एक झाड झुडूप होते, आणि झुडूप झाड झालं की मग त्याच्यात पांढरी माशी असेल, किडा किटूक आहे की नाही, आपण कितीही फवारण्या करा कंट्रोल होत नाही. तर नंतर शेवटीला काय होते की ते जी विष्ठा आहे की नाही ते पानावर पडते आणि मग जर काळी बुरशी येते आणि आपला रोग गेला. तर त्यावेळेस ती DAP जास्त चालत नाही, म्हणून आपण 10-26 सांगतो ना शेतकऱ्यांना. आणि नंतर NPK झालं राहिलं आता पोटॅश. आपण पोटॅश 10-26 मध्ये बरेच शेतकऱ्यांना सांगतो ना, पोटॅश जर कमी जर आता हे काय ना, आता हे जे आणि आहे की नाही, याच्या आणि हाताने पातळ फुल बोंड आहे की नाही, याचे जे आणि हात आहे की नाही, तर हे असे काटे काटे लांब पडले पाहिजे. याचे जर काटे जर खुजे जर पडले तर पोटॅश कमी झालं, तर ते पोटॅश वाढायचं ना. या हिशोबाने जर खतं दिलं तर आपलं काय होईल की खतं कमी लागतील, उत्पादन वाढेल आणि उत्पादन खर्च कमी येईल. महत्वाचा शेतकऱ्याचा कोणता आहे, उत्पन्न वाढलं पाहिजे आणि खर्च कमी झाला पाहिजे. आता काही शेतकऱ्याची बरसातीला बरीचशी फोन येतात आम्हाला, कापूस ठोंगळा काय 1.5 फूट झाला, 2 फूट झाला म्हणतात ना. तर तेव्हा आम्ही तो तुम्हाला फळफांद्या किती झाडाला, जसं साहेब मग सांगितलं की शेतकरी काहीच नाही, कोणी म्हणते 2 हाता, कोणी म्हणते 3 हाता, आणि कोणी म्हणते मोजल्याच नाही आता, मग आपली शेती कशी परवडल. म्हणून 1.5 फुटापर्यंत 14 फळफांद्या असायला पाहिजे, कमरेवर झालं तर 18 ते 20 फळफांद्या असायला पाहिजे आणि 5 फूट जर झालं झाड तर 35-32 फळफांद्या असायला पाहिजे. तो आपलं बराबर चाललं म्हणायचं. पण 18 फळफांद्यात शेतकऱ्याचं झाड डोक्यापर्यंत जाते, डिस्टन्स वाढते तर, आणि नंतर मग आपलं उत्पन्न कमी होऊन जाते. तर त्या हिशोबाने आपलं खताचं नियोजन महत्त्वाचं आहे.
खताचं.